आपण सुरुवात करत आहोत, काय सांगाल?
आम्ही संस्कृती जपतो, परंपरा टिकवतो. उत्सव आनंदाचा, उत्सव दहीहंडीचा. खरं तर या वागळे इस्टेट विभागामध्ये शिवसेना विभाग क्रमांक 3 गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब खरं तर यांनी या दहीहंडीला एक वेगळं स्वरूप या महाराष्ट्रामध्ये दिलं. अगदी दहीहंडीचा उत्सव ठाण्याची दहीहंडी एक सात समुद्रापलीकडे नेऊन त्याची उंची ठेवली आणि त्याचबरोबर त्यांच्या पश्चात आज शिवसेनेचे मुख्य नेते, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, यशस्वी मुख्यमंत्री, लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ, ही परंपरा ठाण्यामध्ये आजही चालू ठेवलेली आहे. टेंभी नाक्याची आमची दहीहंडी आहे. अनेक ठाण्यामध्ये हंड्या होतात शिवसेनेच्या माध्यमातून, परंतु या आमच्या परिसरामध्ये सुद्धा एखादी हंडी व्हावी या आमच्या सर्व कार्यकर्त्यांचा आणि माझ्या नागरिकांचा हट्टास होता आणि म्हणूनच कामगार हॉस्पिटल नाका या ठिकाणी आपण दहीहंडीचं आयोजन केलेलं आहे. ते सर्व बालगोपालांना आपण त्या हंडीमध्ये सहभागी होण्यासाठी आम्ही त्यांना आवाहन करतो.
पहिलं पारितोषिक काय असेल आणि येणाऱ्या गोविंदा पथकांची कशा प्रकारे काळजी घेण्यात येईल?
खरं तर तुम्हाला सांगतो मी, पहिलं पारितोषिक म्हणाल तर पहिला पारितोषिक आपल्याला जो 9 थर पहिले लावेल त्याला आपण 1,51,000 रुपये पारितोषिक देणार आहोत. खरं पैशानी पारितोषिक गिनल्या जात नाही, परंतु येणाऱ्या गोविंदावाल्यांचा सन्मान करणं, त्यांना सन्मानाने जे काही आपल्याला द्यायचं ते द्यावे या दृष्टिकोनाने आपण हे काम करत असतो. 8 थर लावणाऱ्यांना आम्ही 21,000 रुपयाचं पारितोषिक केलेलं आहे, स्मृतिचिन्ह देणार आहोत. त्याचबरोबर 7 थर लावणाऱ्याचाही आम्ही सन्मान 11,000 करणार आहोत. त्याचबरोबर 6 थर लावणाऱ्याचाही आम्ही सन्मान करणार आहोत. त्याचबरोबर आम्ही 5 थर लावणाऱ्याचाही सन्मान करणार आहोत. त्यामुळे आम्ही ही स्पर्धा नव्हे, हा एक खेळ आहे आणि त्या खेळाच्या दृष्टिकोनाने अगदी त्याला तुम्ही पाहिलं असेल का गोविंदाचा सुद्धा महाराष्ट्र शासनाने सुद्धा त्याला अगदी चांगल्या प्रकारे हे केलेलं आहे आणि म्हणून आम्ही इस गोविंदा हा या ठाण्यामधली परंपरा ही जपली पाहिजे या दृष्टिकोनाने हा उत्सव सुरू केलेला आहे.
येणाऱ्या गोविंदाची सेफ्टी कशा प्रकारे आपलं गोविंदा पथक करणार?
ज्या ज्या महाराष्ट्र शासनाने जे काही नॉर्म्स आखून दिलेला आहे त्यांचा आम्ही तंतोतंत पालन करणार आहोत. अगदी सेफ्टी बेल्ट असू द्या, आणि जे काही गोविंदाच्या संदर्भात काळजी घ्यायची असू द्या, ती सर्व काळजी आमचे मंडळ घेणार आहे. एकनाथ भोईर फाउंडेशनच्या माध्यमातून ती घेतली जाईल.
महिला पथकांसाठी काय विशेष?
महिला आम्ही स्पष्ट होते, आमचा तुम्ही बॅनर लावलेला आहे तिकडे ॲक्च्युली नाक्यावर, त्याचा तुम्ही फोटो घ्या. महिला जे पथक आहे त्यांचाही मान सन्मान आम्ही व्यवस्थितपणे करणार आहोत आणि त्यांनाही काहीतरी चांगल्या प्रकारचं पारितोषिक आम्ही देणार आहोत.
ही संकल्पना कशी सुचली म्हणजे कामगार नाका इथे पहिलं वर्ष आहे दहीहंडी उत्सवाचं, ही संकल्पना कशी सुचली?
नाही, संकल्पना तर ॲक्च्युली सूचना म्हटल्यानंतर तुम्हाला मी सांगतो, कारण कामगार नाका ज्यावेळेला पूर्वी का होतं, रस्ता रुंदीकरण झाला नव्हता, रस्ता अरुंद होता, लोकांची गैरसोय करून कुठला कार्यक्रम करणं हे बरोबर नाही आहे. परंतु आता तो रस्ता रुंद झालेला आहे आणि त्यामुळे आपण त्या ठिकाणी तो उत्सव साजरा करतो.
ठाण्यातील गोविंदा पथकांना काय सल्ला द्याल?
ठाण्यातील गोविंदा पथकां जे आहेत त्यांना आव्हान करतोय आम्ही. आम्ही त्यांना सगळ्यांना निमंत्रण ऑलरेडी दिलेले आहे. त्यांना आम्ही सांगतो की आपण या, आपणही आपलाही सन्मान आमच्याकडनं होईल. आम्ही ॲक्च्युली स्वराज्य प्रतिष्ठान जे आमचं आहे त्याच्या माध्यमातून छोटीशी दहीहंडी त्या ठिकाणी होत होती, परंतु त्याला आम्ही मोठ्या प्रमाणात स्वरूप देतो.
आतापर्यंत किती गोविंदा पथकांचे नाव रजिस्ट्रेशन झाले?
आतापर्यंत आमच्याकडे जवळजवळ 200 गोविंदा पथकांचे नाव रजिस्टर झाले.
यात ठाण्यातील काय विशेष हंडे असेल की सर्व समान असेल?
नाही नाही, ठाण्यासाठी एक हंडी आहे, मुंबईसाठी आहे आणि त्याचबरोबर महिलांसाठी सुद्धा आहे. जे जे गोविंदा पथक या ठिकाणी येणार आहेत तो थरार लोकांना बघायला मिळेल. विविध क्षेत्रातली लोक सुद्धा या गोविंदाच्या उत्सवाला हजेरी देणार आहेत.
वेळ काय असेल एक साधारणतः?
सकाळी 11 ते सायंकाळी 10 हा वेळ असणार आहे.